हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा अजून एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Poojalifestylevlog म्हणून. तर जे कोणी नवीन माझे व्हिडिओ बघत असेल तर प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की मी छान व्हिडिओ बनवते का. तर अशी मस्तपैकी तर आमच्या कॉलनीत ना आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. तर आता हळदी कुंकू वगैरे आम्ही कशा पद्धतीने साजरा करतो आणि काय काय करतो ना, हेच तुम्हाला मी दाखवणार आहे ह्या व्हिडिओमधून. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. आणि ही अशी मी साडी वेअर केली होती, म्हणजे सगळ्यांचंच कॉम्बिनेशन सारखं होतं की सगळ्यांनी ना कोणी पिंक कलर आणि रेड कलर, म्हणजे त्याच्यामधूनच असं मिक्स होणार आहे ना, तेच कलर सगळ्यांनी घातलं पाहिजे, म्हणजे कसं ना सगळे छान दिसतात त्याच्यासाठी. तर मग डेकोरेशन पण खूप छान केलं होतं. तर मग मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार. तर प्लीज मला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा की मी व्हिडिओ छान बनवते का. तर चला दाखवते तुम्हाला.
तर ना रांगोळी काढायचं ना आमच्या तिघींकडंच होतं, पण हे ताईंची मुलगी रडायला लागली, त्याच्यासाठी मग ते गेली होती आणि मग मीच काढत होते. तर झालं असं की रांगोळी मोठी काढायची होती आणि मग मी यूट्यूबवर बघून छोटी काढली आणि मला काही एवढी जमत नाही, पण जशी जमली ना तशी काढायचा प्रयत्न केलं. तर मग ती ताई आली आणि मग नंतर मस्तपैकी हळद कुंकू असं नाव वगैरे काढलं आणि ते मग सगळ्या म्हणे खूप छोटी झाली आणि मग त्यालाच मग पानं वगैरे काढून मोठी केली आणि मग खूप छान डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि हे सगळे ना ज्यांच्या त्यांच्या घरून खुर्च्या वगैरे, खाली चटई वगैरे सगळ्यांनी आणली होती, कारण की ना मग ग्रुपमध्ये होतं त्याच्यासाठी मग सगळ्यांनीच ग्रुपमध्येच हे केलं. आणि मग खूप दिवसाचं त्यांचं चालू होतं की कसं ग्रुपमध्ये जर केलं ना तर मग आपल्यालाही थोडं म्हणजे एकामेकाचा सपोर्ट पण होतं आणि ग्रुपमध्ये छान वाटतं, सगळे येतात, भेटतात, हे करतात एक जाग्यावर. ज्यांच्या त्यांच्या घरी ठेवण्यापेक्षा मग ग्रुपमध्येच ठेवलं होतं. तर मग सगळ्यांमागेच काम होतं. तर खूप छान मस्त सेलिब्रेशन वगैरे केलं. तर मग काल असं सांगत होते की आमुष्याच्या नंतर हळदी कुंकाचं द्यायला जमत नाही, त्याच्यासाठी ना मग काल ना खूप जाग्यावर हळदी कुंकाचा कार्यक्रम वगैरे होतं. तर मग काकू ते तिकडं गेले होते आणि खूप जास्त गर्दी पण होती, म्हणजे रस्त्याला ना गाडी कमी आणि लेडीजच जास्त होत्या, एवढी गर्दी होती खूप जास्त. आणि मग खूप जास्त आल्या आणि मस्त मग प्लेटी वगैरे आणल्या होत्या. जसं जमतंय तसं मग सगळ्यांनी 500-500 रुपये जमा केले ते आणि मग ग्रुपमध्येच ठेवला होता आणि मग सगळ्यांना मस्त वगैरे दिले. आणि मग असं सगळ्यांचं होतं की कॉम्बिनेशन ना आपण सगळे रेड कलरची आणि पिंक कलरचीच साडी वगैरे घातली पाहिजे, कारण की ना मग दिसायला पण छान दिसतं. आणि मग सगळ्या जर सारख्या साड्या वगैरे नेसल्या तर किती म्हणजे छान दिसतं ना, त्याच्यासाठी ना मग सगळ्यांनी मस्त घालून वगैरे आलत्या. आणि मग मी काही जणीचं मेकअप वगैरे करून दिलं, तर जसं मला जमतं आहे तसं, मला काही जास्त जमत नाही, पण जसं मला जमतं ना तसं मग त्यांचं मेकअप वगैरे करून दिलं होतं. आणि मग लेडीज वगैरे आल्या होत्या आणि मग माझं बाळ उठलं होतं, त्याच्यासाठी मग वहिनीला म्हणलं तुम्ही लावा. आणि मग सगळ्या जणी गेल्या होत्या दुसऱ्याकडे, हळदी कुंकाचा कार्यक्रम होता तिथं, मग आम्ही दोघीच होतो.
तर मग ह्या काकू ते ना सगळ्या आल्या होत्या. तर हा त्यांना वाटलं की मी फोटोज काढते, पहिले बघितले आणि मग नंतर त्यांच्या त्यांच्या गप्पा मारत होत्या. तर त्यांना सांगितलं नाही की मी यूट्यूबसाठी ना व्हिडिओ वगैरे बनवते. तर हसायला लागल्या मग सगळे, अरे आम्ही तर बोलायलो आणि मग तू यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायली आणि मग त्याच्यात नाही का आमचा आवाज वगैरे रेकॉर्ड म्हणजे जाणार समजा. तर मग मी त्यांना म्हणलं नाही काकू असं काही नाही, एडिट वगैरे करता येतं. तर मग तेच म्हणे आणि मग मस्त सगळ्यांनी तिळगुळ वगैरे दिलं, प्लेटा वगैरे दिले आणि मग सगळ्यांचे मस्तपैकी छान. आणि मग हे दुसऱ्या ग्रुपचं होतं, त्यांनी पण मस्त डेकोरेशन वगैरे केलं. म्हणजे कॉलनीमध्ये दोनच जाग्यावर असं ठेवलं होतं की एक मंदिरामध्ये ठेवलं होतं आणि एक कॉलनीमध्येच ठेवलं होतं. म्हणजे ज्यांना जसं वाटते तशाप्रमाणे ठेवलं होतं. आणि मग त्यांचा कलर ना सगळं ग्रीन कलरचाच होता कॉम्बिनेशन, तर मग ते पण छान वाटत होता. तर मग सगळ्यांच्या झाल्याच्या नंतर मग आम्ही पण एकामेकाला हळद कुंकू वगैरे लावून घेतलं आणि मग एकामेकाला प्लेटी वगैरे दिलं. आम्ही पण मस्त छान छान फोटो वगैरे क्लिक केले, कारण की ना मग सगळे असल्यावर मग छान वाटतं. तर मग मस्त केलं. आणि पिल्लूचं काय चाललं, पिल्लूला असं वाटत होतं की माझी मम्मी नेमकं काय करू लागली आणि मला काही कोणी खायलाच काही देत नाही आहे. तसंच पिल्लूचं चालू होतं. तर प्लीज मला सगळे सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हळदी कुंकाचं सेलिब्रेशन छान झालं का. आता जसं आम्हाला जमतं तसं केलं, तर सांगा कमेंट करून छान वाटलं असेल तर. तर ह्या दुसऱ्या ग्रुपच्या कुंड्या वगैरे होत्या, त्यांनी पण छान दिला होता. आणि मग काकू त्यांनी ना मस्त जाता वेळेस मी म्हणलं तुमचा एक व्हिडिओ बनवते, सगळ्यांनी हाय करा, कारण की छान वाटतं. आणि आम्ही ना सगळे हे पण गेम वगैरे पण घेणार होतो, पण असं झालंच नाही. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.
बापरे, एवढी गर्दी! म्हणजे आता किती 7 वाजले, आता शिक संपलंय पूर्ण हळदी कुंकाचं. कारण की ना आता 2-3 दिवसच आहे, म्हणजे 2 दिवस नाही, आता उद्या तर नाही आहे, परवाच्या दिवस आहे. 2-3 दिवस आमुषा झाल्यावर नसतात असं म्हणायलेत. त्याच्यासाठी ना सगळ्या लेडीजनी ना आजच हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलं होतं. तर बाप रे बाप, इतकी गर्दी ना रस्त्याला, खूपच जास्त. तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडं कसे हळदी कुंकाचा कार्यक्रम करता मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अजून अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.